जिल्हा परिषदेच्या प्राथमिक शिक्षण विभागामध्ये न्यूट्रिशियस फूड प्रकरणामध्ये मोठा भ्रष्टाचार घडल्याचा प्रकार समोर आला आहे. शिक्षण विभागातील लेखाधिकाऱ्याने स्वतःच्या आर्थिक फायद्यासाठी तीस लक्ष रुपयांचे न्यूट्रिटिव्ह स्लाइस खाजगी शाळांना वाटप केल्याचा आरोप जिल्हा परिषद सदस्य रवी मुंदे यांनी केला आहे. जिल्हा परिषदेच्या शाळेत शिकणाऱ्या मुलांसाठी शासनाने पोषण आहारामध्ये न्यूट्रिटिव्ह स्लाइस देण्याचे आदेश दिले होते. जिल्ह्याला न्यूट्रिटिव्ह स्लाइस वितरण करण्यासाठी एका खाजगी कंपनीची नियुक्ती करण्यात आली होती. सदर न्यूट्रिटिव्ह स्लाइस फक्त जिल्हा परिषदेच्या शाळेमध्येच वाटप करणे बंधनकारक होते. मात्र जिल्हा परिषदेच्या प्राथमिक शिक्षण विभागातील लेखाधिकाऱ्याने यात स्वतःचा आर्थिक फायदा व्हावा म्हणून न्यूट्रिटिव्ह स्लाइस वाटप खाजगी शाळांना केले. त्यानंतर या पोषण आहाराचे तीस लक्षाचे अतिरिक्त देयक काढून जिल्हा परिषद प्रशासनाची फसवणूक केली आहे, असा आरोप जिल्हा परिषद सदस्य रवी मुंदे यांनी केला आहे. या संपूर्ण प्रकरणाची सखोल चौकशी करून दोषींवर कठोर कारवाई करावी अशी मागणी रवी मुंदे यांनी केली आहे.
माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद अमरावती यांना एक निवेदन दिलं की जिल्हा जिल्हा परिषदच्या शिक्षण विभाग प्राथमिक विभागामध्ये जे जिल्हा परिषदच्या ज्या काही शाळा आहे त्या शाळेमध्ये जे काही विद्यार्थी शिकत आहे अशा विद्यार्थ्यांच्यासाठी शासनाकडून पोषण आहाराचं अनुदान येते आणि ते पोषण आहार आता कोरोना असल्याकारणाने विद्यार्थी नव्हते, पण ऑनलाईन त्या त्या विद्यार्थ्यांच्या खात्यामध्ये ते पैसे ट्रान्सफर करायचे होते. परंतु जिल्हा परिषदमधील शिक्षण विभागातील लेखाधिकारी यांनी स्वतःच्या फायद्यासाठी एका कंपनीला, ज्या कंपनीला या जिल्ह्यातला कॉन्ट्रॅक्ट मिळाला होता त्या कॉन्ट्रॅक्टचा जे न्यूट्रिव स्लाईस हे सप्लाय करायचं होतं, हे सप्लाय करण्यासाठी फक्त जिल्हा परिषदच्या प्राथमिक शाळेलाच ते सप्लाय करणे बंधनकारक होतं. परंतु त्या लेखाधिकाऱ्यांनी जिल्ह्यातील खाजगी शाळेलासुद्धा न्यू न्यूट्रिव स्लाईसचा सप्लाय केलेला आहे. त्यांच्यामुळं शासनाची व या जिल्हा परिषदची तीस लक्ष रुपयाची फसवणूक झालेली आहे. म्हणून हे तीस लाख रुपयाची फसवणूक झाल्या संबंधित लेखाधिकाऱ्यावर कारवाई करून हे तीस लक्ष रुपये त्यांच्याकडून वसूल करण्यात यावे असं निवेदन माननीय मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांना दिलेलं आहे की जेणेकरून जी शासनाची योजना आहे ती जनतेपर्यंतच पोहोचायला पाहिजे. जे जो नियम दिला आहे त्या नियमाप्रमाणेच कारवाई व्हायला पाहिजे. नियमबाह्य काम या शिक्षण अधिक शिक्षण विभागातील लेखाधिकाऱ्यांनी किंवा शिक्षण अधिकारी ज्या ज्या लोकांनी केलं असेल त्या त्या लोकांवर कारवाई झाली पाहिजे. या मुद्द्यासाठी आम्ही माननीय मुख्य कार्यकारी अधिकाऱ्याकडे गेलो होतो.
जर मागणी पूर्ण झाली नाही तर समोरचा पाऊल काय?
आम्ही समोर शासनाकडे करू याचा एल क्यू करायला आणि उपोषणाला सुद्धा बसू.
अनिकेत ठाकरे, Vidarbha news, Amravati.